श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम भक्तवत्सल या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज अनेक दिवसानंतर एक महत्त्वाचा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ बनवण्यामागचं मुख्य कारण असं आहे, दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. श्री स्वामी समर्थ देवांचा प्रकट दिन आहे आणि अर्थातच हा दिवस प्रत्येक स्वामी भक्तांसाठी अत्यंत आनंदाचा दिवस असतो. त्याचप्रमाणे प्रत्येक स्वामी भक्त या दिवसाची पूर्ण वर्षभर अगदी आतुरतेने वाट पाहत असतो, हा दिवस कधी येईल, आणि तो दिवस अगदी जवळ आलेला आहे. मग श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपण स्वामींची कोणती उपासना करावी, पारायण सेवा कशी करावी, पद्धती कशी आहे, पूजा कशी मांडावी, किंवा आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला स्वामींचे पारायण करणे शक्य नसेल तर आपण स्वामींची कोणती उपासना करावी, ही संपूर्ण माहिती आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. सर्वप्रथम स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त प्रामुख्याने जी स्वामींची सेवा केली जाते किंवा स्वामींना जी सेवा प्रिय आहे ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत साप्ताहिक पारायण. परंतु धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला पारायणाची सेवा करणं शक्य होत नाही. काही लोक पाच दिवसांचं पारायण करतात, काही लोक तीन दिवसांचं पारायण करतात, तर काही लोक एक दिवसांचं पारायण करतात, तर काही लोक सात दिवस घेतात. तर तसे नियम आहेत किंवा पोथीमध्ये ग्रंथामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, आपण एक दिवसही पारायण करू शकता, तीन दिवसांचं पारायण करू शकता, पाच दिवसांचं पारायण करू शकता किंवा सात दिवसांचं सुद्धा पारायण करू शकता किंवा एकवीस दिवस पण आपण एक एक अध्याय रोजचा सेवेमध्ये घेऊ शकता. तर अनेक प्रश्न लोकांचे येतात की स्वामीचरित्र सारामृत हे जे पारायण आहे ते आपण नेहमी करतोच, परंतु स्वामींचा असा कोणता एखादा ग्रंथ आहे का ज्याचा आपण पारायण करू शकतो. अर्थातच गुरुचरित्र पारायण पण आपण अनेक वेळेला केलेलं असेल किंवा स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण पण आपण अनेक वेळेला केलेले असेल, परंतु आज असा एक ग्रंथ आहे त्याबद्दल आपल्याला माहिती देणार आहे जो अनेक स्वामी भक्तांना आजपर्यंत माहीत नाही. तर हा जो ग्रंथ आहे या ग्रंथाचे नाव आहे श्री गुरुलीलामृत ग्रंथ. खऱ्या अर्थाने हा ग्रंथ असा आहे, जो व्यक्ती हा ग्रंथ वाचन करायला घेतो किंवा पारायण करण्यासाठी घेतो, स्वामींचे अनेक प्रकारचे अनुभव आपल्याला पाहायला मिळतात.
पारायण करत असताना डोळ्यामध्ये पाणी आणि आपल्या अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाही. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. परंतु खऱ्या अर्थाने हा ग्रंथ अत्यंत अवघड आहे, वाचायला कठीण आहे. परंतु स्वामी आपली वारंवार परीक्षाही पाहतात. परंतु आपण मनामध्ये भक्तिभाव ठेवावा, भक्तिभावाने स्वामींचं पारायण करावं. तर हे पारायण करताना आपण कशा पद्धतीने पारायण करावं, तर हे जे पारायण आपण करू तर शक्यतो सात दिवसांचं पारायण हे आपण करावं. मग दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपण पारायण आरंभ करावं आणि एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी या पारायणाची समाप्ती करावी. पारायण करताना सर्वात महत्त्वाचा नियम असा आहे की पारायण करताना आपण सर्वप्रथम संकल्प करणं अत्यंत गरजेचं आहे. संकल्प का करावा, तर शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, संकल्पात कार्य सिद्धये. कोणतंही कार्य आपल्याला करायचं असेल त्यापूर्वी आपल्या मनातील सर्व कामना पूर्ण होण्यासाठी आपण भक्तिभावाने संकल्प करणं गरजेचं आहे. मग संकल्प कशा पद्धतीने करावा ते पुढे सांगणार आहे. तर ही पूजा मांडताना आपण कशी मांडावी किंवा पारायण करताना कशा पद्धतीने करावं. दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सर्वप्रथम आपण स्नान झाल्यावर देवांची पूजा करावी. एक चौरंग घ्यावा, त्या चौरंगावर एक लाल रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा कपडा किंवा वस्त्र घालावं. त्यावर गहू किंवा तांदळाची एक रास मांडावी. त्यावर एक तांब्याचा कलश मांडावा. त्या तांब्यामध्ये शुद्ध पाणी, सुट्टं नाणं, गंध, फूल, अक्षता अशाप्रमाणे आंब्याचे पानं घालावे, एक एक नारळ घालावा आणि त्या कलशावर स्वस्तिक काढून गंध, फूल, अक्षता किंवा हार घालून त्याची यथाशक्ती पूजा करावी. पण त्यापूर्वी सर्वप्रथम आपण भगवान गणेशाचं पूजन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. मग जेव्हा आपण पूजेला बसणार, सर्वप्रथम आपण संकल्प करावा, हातामध्ये पाणी घ्यावं, आपल्या गोत्राचं उच्चारण करावं. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र घेऊ शकता किंवा आपलं संपूर्ण नाव घ्यावं, आपल्या सर्व कुटुंबियांचं नाव घ्यावं, आपल्या मनामध्ये जी काही मनोकामना आहे ती सर्वप्रथम स्वामींना सांगावी. आपल्या कुटुंबियांना उत्तम आरोग्य लाभावं, घरामध्ये सुखसमृद्धी प्राप्त व्हावी यासाठी संकल्प करावा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामींना सांगावं, स्वामी वर्षानुवर्ष आपण आमच्या हातून अशीच सेवा घडून घ्यावी. तर सर्वप्रथम हा संकल्प करावा. संकल्प झाल्यावर आपण त्या कलशाच्या शेजारी डाव्या बाजूला म्हणजे आपल्या उजव्या हाताला सुपारी मांडावी किंवा खाली अक्षता घालाव्या, त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवावी किंवा सुपारी मांडू शकता. पंचोपचार पूजन करावं, गुळ खोबऱ्याचा गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवावा, गणपती बाप्पांची मनोभावाने प्रार्थना करावी. नंतर जो आपण कलश ठेवलेला आहे त्या कलशाचं पंचोपचार पूजन करावं, स्वस्तिक काढावं, हार घालावा आणि मनोभावाने वरुण देवतेची प्रार्थना करावी. हे झाल्यानंतर आपण सर्वप्रथम ग्रंथपूजन करणं आपल्याला गरजेचं आहे वाचन करण्यापूर्वी.
श्री गुरुलीलामृत नावाचा एक सिद्ध ग्रंथ आहे. तो ग्रंथ आपण त्या चौरंगावर ठेवावा, त्या ग्रंथाचं पूजन करावं, सरस्वती मातेला वंदन करावं आणि भक्तिभावाने ग्रंथ वाचन करण्यास आरंभ करावा. ग्रंथ वाचन करताना आपलं एकाग्र चित्त असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण ग्रंथामध्ये स्वामींचं एक एक वर्णन असं दिलेलं आहे, म्हणजे स्वामीं स्वामी कसे दिसायचे किंवा कसे दिसतात, स्वामींची राहणीमान कशी होती, स्वामींची दैनंदिन चर्या कशी असायची, दिनचर्या कशी असायची, हा पूर्ण उल्लेख त्या ग्रंथामध्ये दिलेला आहे. आपण तो ग्रंथ वाचन करताना भक्तिभावाने मनामध्ये भाव ठेवावा की स्वामी माझ्या जवळच आहेत आणि ते माझी सेवा पाहत आहेत, अशी भावना आपण ठेवली तर खऱ्या अर्थाने स्वामी आपल्या जवळ असल्याची एक वेगळ्या प्रकारची अनुभूती आपल्याला जाणवते. भक्तिभावाने हा ग्रंथ वाचन करावा. या ग्रंथामधून आपल्याला नक्कीच स्वामी सेवा कशी करावी, कशा प्रकारे करावी, स्वामी सेवेचं महत्त्व काय आहे हे मी आपल्याला वेगळं सांगणार नाही, आपल्याला या ग्रंथामधूनच समजेल. तर आपण पारायण करताना सर्वप्रथम मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे श्री गुरुलीलामृत या ग्रंथाचं पारायण करण्याचा प्रयत्न करावा. हा ग्रंथ थोडासा मोठा आहे, एकवीस अध्यायांचा हा ग्रंथ आहे. हा ग्रंथ आपल्याला वाचन करणं शक्य नसेल तर आपण स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे वाचन करावे. तर आपण सात दिवसांचं पारायण करताना अर्थातच तीन तीन अध्याय आपल्याला रोजचे वाचावे लागतात आणि पारायण करताना आपलं मन हे शुद्ध आणि पवित्र असणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे घरामध्ये आपण जो आहार घेतो तो सात्विक आहार असावा, म्हणजे कांदा लसूण हे वर्ज्य करावं. सात दिवसांच्या कालावधीमध्ये आपण कांदा लसूण ग्रहण करू नये. परा पारायण करण्यापूर्वी आपण उपास ठेवावा. आपण साबुदाण्याची खिचडी किंवा जे काही उपासाचे पदार्थ असतात ते खाऊ शकता आणि पारायण झाल्यावर आपण उपवास सोडू शकता. असे सात दिवसांचे पारायण करावे. शेवटच्या दिवशी आपण त्याचं उद्यापन करावं. स्वामी महाराजांना महानैवेद्य दाखवावा. स्वामींना जो प्रिय नैवेद्य आहे तो गुरुलीलामृत ग्रंथामध्ये किंवा स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथामध्ये सुद्धा दिलेला आहे की स्वामींना नैवेद्य कोणता आवडतो, त्याप्रमाणे भक्तिभावाने स्वामींना नैवेद्य अर्पण करावा. स्वामी महाराजांच्या मूर्तीवर शेवटच्या दिवशी म्हणजेच स्वामीचरित्र सारामृत समाप्ती करताना किंवा गुरुलीलामृत ग्रंथाची समाप्ती करताना जो दिवस असणार आहे तो म्हणजे स्वामी महाराजांचा प्रकट दिनाचा दिवस. या दिवशी आपण भक्तिभावाने सर्वप्रथम स्वामींच्या मूर्तीवर दुधाने अभिषेक करावा. स्वामी महाराजांची भक्तिभावाने यथासांग पूजा करावी. बिल्व किंवा तुलसी म्हणजे बेल किंवा तुलसी एकशे आठ स्वामींचे नावं आहेत किंवा सहस्र नावं आहेत, सहस्र नामावली किंवा अष्टोत्तर म्हणजे एकशे आठ नावांची नामावली, याने स्वामींना आपण तुलसी अर्चन किंवा बिल्व अर्चन करू शकता.
ही सेवा स्वामींना अत्यंत प्रिय आहे. तसेच आता धावपळीच्या जीवनामध्ये अनेक लोक प्रश्न विचारतात की स्वामींची सेवा ही पारायण सेवा जर करणं आम्हाला शक्य नसेल तर आम्ही महाराजांची कोणती उपासना करावी? तर आपल्याला सात दिवसांची ही सेवा करायचीच आहे, परंतु स्वामींच्या सेवेमध्ये आपण सर्वप्रथम स्वामींच्या नामस्मरणाला प्राधान्य द्यावं, कारण स्वामींना नामस्मरण हे अत्यंत प्रिय आहे. आपल्या घरी, मंदिरामध्ये किंवा मठामध्ये आपण कुठेही स्वामींचं नामस्मरण करू शकता. जर आपण ऑफिसला जाता, कामावर जाता, तर सकाळी शुचिर्भूत होऊन म्हणजे स्नान झाल्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ जप करावा. आता अनेक वेळेला लोक म्हणतात की अकरा माळ रोजचा जप झालाच पाहिजे, तो जप जर झाला नाही तर स्वामींची सेवा केल्यासारखं वाटत नाही किंवा ती स्वामींची सेवा नाही. खऱ्या अर्थाने असं नाही. स्वामींची सेवा करताना आपण स्वामींची जी सेवा करतो किंवा स्वामी आपल्याकडून सेवा करून घेतात त्यामध्ये आपलं अंतर्मन हे शुद्ध असणं गरजेचं आहे, पवित्र असणं गरजेचं आहे आणि मनामध्ये स्वामींच्या प्रती प्रेम असणं गरजेचं आहे. तर आपण रोजच्या सेवेमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप करावा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण स्वामींची सेवा करताना मनामध्ये अहमभाव ठेवायचा नाही की या सात दिवसांच्या कालावधीमध्ये मी स्वामींचं पारायण केलं किंवा स्वामींची उपासना केली. तर आपण समर्पण भाव मनामध्ये ठेवावा की स्वामींनी माझ्याकडून सेवा करून घेतलेली आहे आणि स्वामींच्याच आशीर्वादाने माझी सेवा घडत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामींची उपासना करताना मनामध्ये अपेक्षा भाव ठेवू नये. अनेक लोक स्वामींची सेवा करताना स्वामींसोबत शुद्ध व्यवहार करतात. आपण स्वामींची भक्ती करताना मनामध्ये असं कधीच येऊ देऊ नये की स्वामी मी तुमचे अकरा माळ जप करतो, तुमचं पारायण करतो, तर मी तुमचे हे नामस्मरण करतो, त्याच्या बदल्यात आपण माझी मनोकामना पूर्ण करा, मला या या वस्तू द्या. खऱ्या अर्थाने स्वामींना मागण्याची काहीही आवश्यकता नाही आहे. आपला भक्तिभाव स्वामींच्या चरणावर समर्पण करावा, भक्तिभावाने स्वामींची सेवा उपासना करावी आणि स्वामींच्या चरणांमध्ये राहावं. खऱ्या अर्थाने स्वामी ब्रह्मांडाचे नायक आहेत, स्वामी साक्षात परब्रह्म आहेत. स्वामींना खऱ्या अर्थाने सांगण्याची आवश्यकता नाही की स्वामी मला काय हवं आहे. स्वामी आपल्या मनातील भाव जाणतात, त्यामुळे मनामध्ये आपण उत्तम भाव ठेवावा, भक्तिभाव ठेवावा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दांभिक भक्ती करू नये. दांभिक भक्ती म्हणजे काय? जी दाखवली जाणारी भक्ती असते त्याला म्हणतो आपण दांभिक भक्ती. स्वामी महाराजांच्या गुरुलीलामृत या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, जो भक्त करीतो दांभिक भक्ती तयावरी न होय स्वामींची प्रीती. म्हणून आपण दाखवणारी भक्ती कधीच करायची नाही की मी स्वामींची एवढी उपासना केलेली आहे, तेवढी उपासना केलेली आहे, आणि आपला पूर्ण समर्पण भाव स्वामींच्या चरणावर अर्पण करावा. श्री स्वामी समर्थ. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.